सासूबाईंचा वाढदिवस. शेवटी तिने स्वतःसाठी जगायचे ठरवले. अहो, उद्या आईंचा वाढदिवस आहे. काहीतरी प्लॅन करूया ना? मला खरंच वेळ नाही. तू सुचवून ठेव काहीतरी. चल निघतो. सासूबाईंच्या वाढदिवसाला काय करावं या विचारात सई पडली. केक कोणता आणावा, गिफ्ट काय द्यावं, सरप्राईज काय द्यावं हे तिने ठरवून ठेवलं. वर्षभरात काटकसर करून बाजूला काढलेल्या पैशातून तिने एक हिऱ्यांचा हार सासूबाईंना घेतला. स्वतःच्या हाताने केक बनवला. संध्याकाळी रोहितही आला. त्याने आईला शुभेच्छा दिल्या. सासूबाईंच्या जवळच्या मैत्रिणींना सईने बोलावून घेतले. वाढदिवस पार पडला. सासूबाई खूश झाल्या. पहा, माझ्या मुलाचा किती जीव आहे माझ्यावर. सासूबाई आपल्या मैत्रिणींना सांगू लागल्या. रोहित म्हणाला, अगं आई, हे सगळं सईने केलं आहे. काहीही हां, मला कळत नाही का? तू स्वतः करशील सगळं पण नाव मात्र सईचं घेशील. रोहित गप्प बसला. नशीब हे सर्व ऐकायला सई तिथे नव्हती. एवढं करूनही सईला कौतुकाचे किंवा आभाराचे दोन शब्द बोलले गेले नाहीत. पण सईने कधी अपेक्षाच केली नव्हती. वाढदिवस चांगला पार पडला यातच तिला समाधान होतं. सईचा आधीपासूनच असा स्वभाव होता. दुसऱ्यासाठी किती करू आणि किती नाही. लग्न झालं तसं आपल्या सासरच्या लोकांसाठी काय करू अन काय नको असं तिला झालेलं. मोठ्या जाऊबाई दुसऱ्या शहरात. त्यांना वेळोवेळी वाळवण पाठव. भावजींची नेहमी विचारपूस कर. नणंदेला भारी भारी वस्तू घे. तिच्या मुलांना खेळणी घे. अगदी शेजारचेसुद्धा काही मदत लागली तर आधी सईला हाक मारत. सासऱ्यांचे जेव्हा ऑपरेशन झाले तेव्हा सर्वांच्या आधी पुढे येऊन आपले दागिने गहाण ठेवून पैशांची व्यवस्था केली. नातेवाईकांच्या घरी लग्न असलं की सई चार दिवस आधी जाऊन अगदी मोलकरणीसारखी त्या घरात राबे, पण तेही आनंदाने. दुसऱ्यांसाठी असं तिने आपलं आयुष्य झोकूनच दिलं होतं. सासर आणि माहेर यात कधीच दुजाभाव केला नाही. आपल्या आईवडिलांसाठीही ती जमेल तितकं करायची. स्वतःसाठी साडी घ्यायला गेली की आधी सासू आणि नणंदेसाठी घेई. बाहेर फिरायचे झाल्यास सासूसासऱ्यांना सोबत नेई. घरात कोणी पाहुणा आल्यास पंचपक्वान्नासोबत चार प्रकार डब्यात घालून देई. सई काही दिवस माहेरी गेली. तिथे एका नातेवाईकाने सांगितले, तुझी सासू तुझ्याबद्दल फार वाईट साईट सांगत होती अमुक तमुक. सईने ते साफ धुडकावून लावलं. माझ्या घरात भांडणं लावायचे असतील यांना म्हणून तिने दुर्लक्ष केलं. आणि असं तिसऱ्यांच्या सांगण्यावर घरातलं वातावरण गढूळ करायला तिला आवडणार नव्हतं. एकदा रोहितच्या मित्राच्या मुलाच्या वाढदिवसाचं निमंत्रण त्यांना आलं. घरात सर्वांचा स्वयंपाक सईने केला आणि मग दोघे जायला निघाली. इतक्यात मावस सासू घरी आल्या. तिने आनंदाने स्वागत केलं. चहापाणी दिलं. सई चल, आपल्याला उशीर होतोय. रोहित म्हणाला. सई मावस सासूचा निरोप घेऊन निघाली. ती दोघे थोडी पुढे गेली इतक्यात त्यांच्या लक्षात आले की बर्थडे गिफ्ट घरीच राहिलं.
त्यांनी गाडी फिरवली. रोहित बाहेरच थांबला आणि सईला आतून गिफ्ट आणायला सांगितलं. सई आत गेली. दार उघडतच होती, सासू आणि मावससासू बेडरूममध्ये बसून गप्पा मारीत होत्या. तिच्या कानावर काही शब्द पडले. नशीबच फुटकं. आपल्याच वाट्याला ही सई आली. लोकांच्या सुना पाहिल्या की वाईट वाटतं. आपल्यालाही त्यांच्यासारखी सून मिळाली असती तर किती बरं झालं असतं. तिच्या माहेरी तिच्या आईला एक हजार रुपयांची साडी घेतली. लग्न झाल्यावर माहेर तोडावं लागतं हे कळत नाही आजकालच्या पोरींना. माझ्या वाढदिवसाला एक साडीसुद्धा घेतली नाही पाहा ना. सई आता चक्कर येऊन पडायचीच बाकी होती. तिने हॉलमध्ये ठेवलेले गिफ्ट उचलले. गाडीत बसली. गाडीत तिचे विचारचक्र सुरू होते. सासूला मी एक हजार रुपयांच्या साडीपेक्षाही महाग असा तीस हजाराचा हिऱ्यांचा हार दिला. त्याचं काहीच नाही. आजवर इतकं केलं, सर्वांसाठी केलं, स्वतःसाठी म्हणून कधीच काही केलं नाही आणि इतकं करून यांचे माझ्याबद्दल असे मत. आता सईने बदलायचं ठरवलं. बस झालं आता. आता स्वतःसाठी जगायचं. मावस सासूच्या पुतण्याची पत्रिका द्यायलाच त्या आल्या होत्या. सासूने फर्माण सोडले. सई, लग्नासाठी जा तू चार दिवस आधी. माझ्या बहिणीने बोलावले तुला काम करण्यासाठी, राबवून घेण्यासाठी आणि एवढं करून आपल्याबद्दल वाईट साईट ऐकून घेण्यासाठी. ती स्वतःशीच बोलली. मला जायला जमणार नाही. सई म्हणाली. तिच्या या उत्तराची सासूला सवयच नव्हती. सांगितले ते सई ऐकते अशीच सवय त्यांना. त्या गडबडल्या. रविवारचा दिवस होता. सईने रोहितला शॉपिंगला घेऊन जायला सांगितले. सई कायम घरातच बुडाली असल्याने दोघांना क्वालिटी टाईम मिळत नव्हता. रोहित खूश झाला. खूप दिवसांनी दोघांना एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळणार होता. दोघेही बाहेर फिरली. सईने यावेळी फक्त स्वतःसाठी तीन साड्या घेतल्या. दागिने घेतले. दोघांनी मनसोक्त गप्पा मारल्या. पाणीपुरी खाल्ली आणि घरी आले. दोघे घरी आले. सासू नंदेसोबत फोनवर बोलत होती. सई आणि रोहितला आत येताना आणि सईच्या हातात पिशवी बघत म्हणायला लागल्या, तुला साडी आणली वाटतं? यावेळी नाही आणली आई. सई म्हणाली. नंदेनेही फोनवर ऐकलं. ती हळूच फोनवर म्हणाली, मला कसली घेते ती साडी? दरवर्षी चार पाच साड्या न चुकता सई नंदेला घेत असे. त्याचं तिला कौतुक नव्हतं. आणि आज आणली नाही त्याची सल किती दिवस त्या दोघींना पुरली. सईच्या वागण्यात सासूला बदल जाणवला. सई आता पूर्वीसारखी वागत नव्हती. उत्साही नव्हती. सईने मात्र आता ठरवले की आता फक्त स्वतःसाठी जगायचं. मी आपली मेहनत, आपला वेळ घालवून दुसऱ्यांसाठी जे करते त्याचं कौतुक तर नाहीच, वर आपल्याबद्दल इतका द्वेष लोकांना वाटत असेल तर का मी माझा वेळ आणि माझी एनर्जी घालवावी?
तिच्या अशा वागण्याची सवय सासूला नसल्याने त्यांना आता सईची किंमत कळू लागली. काहीतरी बिनसलंय सईचं, त्याशिवाय ती अशी वागू शकत नाही. त्यांनी रोहितला याबद्दल विचारलं. आई, अगं सईने या घरासाठी, या घरातल्या माणसांसाठी किती काय काय केलं. पण कुणीही कौतुकाचे दोन शब्दही काढले नाहीत गं. पण तरीही तिने कौतुकाची अपेक्षा न ठेवता तिच्या स्वभावानुसार सगळ्यांचं करत गेली. मला नक्की माहीत नाही तिला काय झालंय, पण तिच्याबद्दल कोणीतरी वाईट बोललं असणार आणि तिला ते समजलं असणार. नाहीतर अशी ती कधी वागली का? सासूला आपली चूक समजली. खरंच सईने खूप केलं घरासाठी. पण आपण मात्र तिच्या शंभर चांगल्या गोष्टी न बघता एखाद्या वाईट गोष्टीवर बोट ठेवत गेलो. सईने स्वतःसाठी वेळ काढला. पण तिच्या लक्षात आलं की स्वतःसाठी करण्यात इतका आनंद नाही जितका दुसऱ्यांसाठी करण्यात आहे. एक दिवशी घरी पाहुणे आले. पाहुणचार झाला. पाहुणे जायला निघाले इतक्यात सई सगळ्यांची नजर चुकवत बाहेर आली आणि पाहुण्यांच्या हातात दोन डबे टेकवले. असं रिकाम्या हाताने जाणार का? नागलीचे पापड आणि नवीन बनवलेलं लोणचं आहे यात. खुशीला आवडतं ना खूप लोणचं. कितीही प्रयत्न केला तरी सईचा स्वभाव काही बदलणारा नव्हता. सासूने सईचं कौतुक सुरू केलं. तिच्याबद्दल दुसऱ्यांकडे चुगल्या करणं बंद केलं आणि उलट तिचं कौतुक सुरू केलं. या ना त्या मार्गाने सईच्या कानावर ते आलं आणि आता गाडी पूर्वपदावर आली. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.